माणगाव तालुका कुणबी समाज साले ग्रुपचा विद्यार्थी गुणगौरव सोहळा उत्साहात संपन्न. माणगाव तालुका कुणबी समाज साले ग्रुप आयोजित समाजातील शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमधील दहावी व बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता कुणबी भवन माणगाव येथे तालुका कुणबी समाज विकास मंडळाचे अध्यक्ष महादेवराव बक्कम यांच्या हस्ते व साले ग्रुपचे अध्यक्ष भागोजीबुवा डवले यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात संपन्न झाला. यावेळी समाजातील पासष्ट टक्केपेक्षा अधिक गुण मिळवून उत्तीर्ण झालेल्या दहावी व बारावीतील शंभरहून अधिक विद्यार्थ्यांचा गुणगौरव उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या गुणगौरव सोहळ्यात मार्गदर्शन करताना माणगाव तालुका कुणबी समाज विकास मंडळाचे अध्यक्ष महादेवराव बक्कम यांनी सुरुवातीलाच कुणबी समाजाचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय बाबूराव भोनकर यांच्या समाजकार्याला उजाळा दिला. बक्कम पुढे म्हणाले की, आजचा गुणगौरव सोहळा पाहताना मनापासून आनंद होत आहे. भागोजीबुवा डवले यांच्या नेतृत्वाखाली समाज जागृत होत आहे. विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्याचे काम समाजातील नेते करीत असून विद्यार्थ्यांनी आपल्या भावी आयुष्यात खूप अभ्यास करून खूप मोठे होऊन आपल्या आईवडिलांबरोबरच समाजाचे तसेच गावचे, तालुक्याचे, जिल्ह्याचे नाव उज्ज्वल करा. येणाऱ्या पिढीने समाजासाठी थोडा वेळ द्यायला हवा. समाजातील दीनदुबळ्यांना आपण मदत केली पाहिजे पाहिजे तुम्ही आम्हाला काही देऊ नका, पण समाजहितासाठी काम करा, असे आवाहन केले. आपल्या अध्यक्षीय मार्गदर्शनात बोलताना भागोजीबुवा डवळे यांनी सांगितले की, विद्यार्थ्यांनी शिक्षण घेत असताना ध्येय नजरेसमोर ठेवून शिक्षण घ्या. आपण चांगले शिक्षण घेतले तर याची दखल निश्चितच समाज घेत असतो. विद्यार्थ्यांनी आपल्या भावी आयुष्यात समाजासाठी काम करायला पुढे यावे, असे आवाहन केले. यावेळी माणगाव तालुका कुणबी समाज विकास मंडळाचे सदस्य नितीन खडतर, मंडळाच्या तालुका महिला आघाडी अध्यक्षा नीता करकरे यांनीही उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून त्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या गुणगौरव सोहळ्याची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन, गणेश पूजन करून तसेच कुणबी समाजाचे नेते स्वर्गीय बाबूराव भोनकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. साले ग्रुपचे उपाध्यक्ष काशीराम पाखुर्डे यांनी आपल्या प्रास्ताविकात कुणबी समाज साले ग्रुपची माहिती देताना समाजातील दहावी बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचे कौतुक करून या विद्यार्थ्यांनी समाजाच्या उन्नतीसाठी आपल्या पुढील आयुष्यात प्रयत्नशील राहावे, असे आवाहन केले. या सोहळ्यास तालुका कुणबी समाज विकास मंडळाचे खजिनदार रामभाऊ टेंबे, माणगाव पंचायत समिती माजी सभापती संगीता बक्कम, तालुका कुणबी समाज विकास मंडळाचे उपाध्यक्ष शैलेश भोनकर, गंगाराम उभारे, साले ग्रुपचे उपाध्यक्ष सुभाष गुगळे, खजिनदार संदीप खरंगटे, सहचिटणीस रवींद्र अर्बन, समाजनेते सखाराम जाधव, सहादेव बक्कम, बाळ उभारे, मंडळाच्या तालुका महिला आघाडी अध्यक्षा नीता करकरे, संजय बक्कम, सीताराम भोनकर, कृष्णा पाणवकर, नथुराम मोरे आदींसह साले पंचक्रोशीतील समाजबांधव भगिनी, विद्यार्थी व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या गुणगौरव सोहळ्याचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन विघवली शाळेचे शिक्षक कृष्णा पाणवकर यांनी उत्तम पद्धतीने केले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हाजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.